पवार सुनील दिगंबर, कपशी 18, बाद 1. ओबीसी.
आणि कशा पद्धतीने पॅनल विजय झाले, किती उमेदवाराचा विजय कसा झाला?
उस्मानाबाद जिल्हा मजूर सहकारी संघ मर्यादित उस्मानाबाद या संस्थेची निवडणूक दिनांक 5/4/2025 रोजी काल पूर्ण पार पडलेले आहे. 8 केंद्रावर मतदान झालं. प्रत्येक तालुक्याला मतदान केंद्र ठेवण्यात आलेलं होतं आणि त्याची आज मतमोजणी झालेली आहे.
पॅनल किती पडले होते, कुठला पॅनल विजयी झाले होते?
2 पॅनल होते, एक आघाडीचा आणि एक युतीचा असा पॅनल होता.
हां.
त्याच्यामध्ये सर्वसाधारणमध्ये 4 जागा अगोदरच बिनविरोध आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये तुळजापूर, वाशी, भूम आणि परांडा या बिनविरोध सर्वसाधारण जागा आलेल्या होत्या आणि बाकी 9 जागेसाठी 24 उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी आज आघाडीचं लोहारा मतदारसंघातून सर्वसाधारण गटातून एक उमेदवार विजयी झालेले आहेत. बाकी उर्वरित 8 उमेदवार हे महायुतीचे निवडून आलेले आहेत.